या पंढरपुरा
तिथं गेल्यावर कळेल, अरे विश्वात फार मोठी चकमक असेल. आमच्या महाराष्ट्रात चमचमीत म्हाड्या जरा कमी असतील, लकलकीत मॉल जरा कमी असतील, अरे फार चांगले रस्ते नसतील, आमचं राहणीमान जरा गावंढाळ असेल, आमचा बाप धोतर घालत असेल, आमची माय नऊवारी घालत असेल, आमच्या कपाळाला कुंकू असेल, अरे आमचे कपडे एवढे टाईट नसतील, पण जी संस्कृती, जी परंपरा, जे ज्ञान आणि जे सामर्थ्य आमच्या महाराष्ट्राच्या मातीला लाभलं तर जगाच्या कुठल्याच पातळीवर भेटणार नाही. जगात कुठल्याही कोपऱ्यात जायचं आणि म्हणायचं दाखवा आषाढी सारखी वारी करून, दाखवा कार्तिकी सारखी वारी करून, ज्याला कुठलाच मालक नाही पण जगाचा मालक ती वारी करून घेतो. हाय का वारीला कुठला मालक? दिंडी चालक म्हणजे मालक नसतो, कळतंय का? ते आजकाल एक पद्धत काढली, दिंडीचे मालक. अरे दिंडीचा कसा मालक असन? तो एकच आहे जो पंढरीत उभा आहे. दिंडीला मालक, ह्या सगळ्या दिंडीचा एकच मालक आहे. देणारा सेवक आहे, घेणारा, कळतंय का? मालक कोण आहे? ज्याने सगळ्याला सामावून घेतलंय, कुठलाच भेदभाव न ठेवता. हे ह्या लक्षात घ्या. हे जग जग कुठेच नाही रे मिळणार तुम्हाला, कुठेच नाही मिळणार दादा, ही संस्कृती कुठेच नाही मिळणार. म्हणून जरा मुळाशी संलग्न राहा. मामी विचारलं ज्ञानोबारायांना, संसार सुखाचा कराल? अगदी कराल. तुमचं तेवढं सामर्थ्य आहे, उभारीला ध्वज.
लोकावरी.
कारण ते संत आहेत, ते एकट्याचा विचार करणार नाहीत. ते फक्त म्हणतील का फक्त ज्यांनी माझं kirtan ठेवलंय त्यांचाच बंगला सुखानं राहू असं म्हणतील का ते? महान आत्मा यस्य सहा इति महात्मा, इति लावायची गरज नाही. ज्यांचं हृदयच मोठं, वैष्णव जन तो तेने कहिये पीड पराई, जे सगळ्या सुखात सुखावतात आणि सगळ्यांच्या दुःखात दुखावतात त्यांना संत म्हणायचं. मग माऊली वैष्णव आहेत, त्यांचं मनही अगदी जेखळांची व्यंकटी अगदी तसं आहे. विश्वातलं सगळ्यात गोड मागितलेलं दान म्हणजे पसायदान, सामर्थ्यवान दान म्हणजे पसायदान. मग आम्ही म्हटलं ज्ञानोबारायांना, सगळ्या विश्वाचं दुःख सामावण्याची ताकद जर तुमच्यात आहे, संसार सुखाचा करायची ताकद आहे. ज्ञानोबाराय म्हणले माझ्यात आहे हे तुम्हाला कळत नाहीये. जिथं अर्जुन उभा दिसतोय पण अर्जुनाच्या पाठीशी भगवंत आहे म्हणून ते युद्ध जिंकलं गेलंय. तसं बोलवणारा मी आहे, बोलणारा मी आहे, पण बोलवणारा कुणीतरी आहे. मी करतोय याचा अर्थ मी कोण आहे हे तुम्ही समजून घ्या. मी करतोय म्हणजे जगाचा मालक करतोय आणि जगाच्या मालकाला अशक्य असं काही नाही. मग काय अशक्य नाही? काहीच अशक्य नाही. मग संसार सुखाचा तोही शक्य आहे, कारण करणारा जगाचा मालक आहे. म्हणून विनंती, ज्ञानोबाराय सांगतात, देवा माझी तुमच्या चरणावर विनंती आहे, जने पंढरीची वाट धरावी, तुमचं नाम मुखात घ्यावं, तो नव्हे भाविक भक्त सुद्धा जे तुम्हाला मानतात, फक्त माळकरीच आला का याच्यात नाही, भाविक सुद्धा, भक्त सुद्धा, प्रत्येकाचा अवघा अवघाची. एकट्या दुकट्याचा का नाही? काय संसार त्रैलोक्याचा, अर्थात कोणाच्या सामर्थ्याने? अभंगाचं प्रथम चरण.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
हा संसार सुखाची करायची ताकद कशात आहे, कशामुळे आहे? जाई नगे माये, ती पंढरीची वाट आहे, आम्ही तिथं जावं.
तया पंढरपुरा
पण पंढरीलाच का जावं? जेव्हा नव्हते चराचर, आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी.
तेव्हा होते पंढरपूर
हे मूळचं घर आहे, हे आमचं माहेर आहे.
नगरी
आम्हाला जेव्हा एक वेळ करी या दुःखा वेगळे तुकोबारांचं वर्णन आहे, तेव्हा आम्हाला एकच दृश्य दिसतं, ते म्हणजे पंढरपूर. आम्ही तिथं जावं, तिथं गेल्यावर काय व्हावं? सर्व सुकृताचे
फळ मिळावे.
आम्हाला आनंद मिळेल. कशाचा? आतापर्यंत जे केलं त्याचं फळ आमच्या पदरात पडेल. मग आमचंच का नाही, सगळं जिथून चालत आलं जिथपर्यंत चालणार आहे ते प्रत्येक फळ आमच्या पदरात मिळेल. फक्त वाट पंढरीची असावी, सामर्थ्य आम्ही तिथपर्यंत पोहोचावं. आणि सामर्थ्याने तिथपर्यंत पोहोचलो की मग काय, देवाने फळ स्वरूपी आम्हाला काय द्यावं? हरिपाठ जरा नीट म्हणत जा, हा नीट. हा सर्व सुकृताचे फळ मिलाहीन, क्षमा मी देईन पांडुरंगा. क्षमा, क्षम, क्षेम, क्षम आणि क्षेम याचा अर्थ आहे आलिंगन. काय आलिंगन? मी देवाला किती जवळचा मानतो, मी मस्तक ठेवत नाही, मी आत्मस्वरूप होतो. आलिंगन देणं म्हणजे आत्मस्वरूप होणं, कळतंय? आलिंगन, मिठी मारणं. आलिंगन देणं म्हणजे मिठी मारणं. मी जगाच्या मालकाला मिठी मारावी इतकं प्रेमळ तो आहे, इतका अधिकार माझा आहे. मी त्याला आलिंगन द्यावं, मी त्याला आपलंस करावं, मी त्याला आपलंस करावं यात काहीच नवल नाही. त्याने मला आपलंस करावं याच्यासारखं दुसरं नवल नाही. मी त्याला आलिंगन दिलं, मग त्याने मला सोडलं का? आपुल्या संसाठी, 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 सेवेसाठी नाही. आपल्या सेवेसाठी करून ठेला. जगाच्या मालकाला सेवेला ठेव तुझ्या.
संसाठी. आ जगाच्या मालकाने मला त्याचं केलं, मी त्याला आलिंगन दिलं, तो माझा झाला, मी त्याचा झालो, हे फळ मला पंढरीत मिळालं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय पंढरीचा मार्ग
धराना
कळतोय अभंग. आणि जिथे मी पंढरीचा मार्ग धरला, मी घराची काळजी करू नये, अवघाची संसार कोण करेल?
सुखाचा
तो विठेवर बसलेला मालक करेल, तो विश्वाचा बाप करेल, तो करेल. मला काळजी करायची गरज नाही. मी फक्त अगदी उंच पताकांचे भार फक्त एवढं करत तिथं नाचत जावं, पंढरीची वाट धरावी, बस मला आयुष्यात काही नकोय.
भार
कारण ही ताकद, हा संप्रदाय जर एवढा प्रबळतेने इतका सोपा करून तो आम्हाला मोक्षाचा मार्ग सांगतो, इतकं सोपं करून परमार्थ शिकवतो, तर आम्ही म्हणजे आम्हाला असं खायचे ना, अशी खायची काय गरज आहे? पण आम्ही फार अवघडात पडत नाही. द्वैताची झाडणी गुरुविन आणि तया खायची kirtan.
ज्ञान परिणामी
द्वैत म्हणजे असत्य. असत्य जगणाऱ्या माणसाला, गुरुविन ज्ञान असणाऱ्या माणसाला kirtan भजन कळूनही न कळल्यासारखं आहे. म्हणून आमची विनंती आहे, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो.
गुरुकृपे
आमचा धनी शहाणा असावा, आम्हाला शिकवणारा शहाणा असावा. ज्याने शिकवलं त्याने आम्हाला सांगितलं की त्याने तुला आपलंसं करायचं असेल तर तू त्याला आपलंसं कर. शब्द लक्षात घ्या, प्रथम आहे सर्व सुकृताचे फळ मी, पण त्याचं वर्म आहे क्षम मी देईन.
लय
मी जगाच्या मालकाला आपलं करावं, त्याचं फळ काय मिळावं की जगाच्या मालकानं मला त्याचं करावं. मग मला जेव्हा त्याचं स्वरूप निर्माण होईल तेव्हा अशक्य असं काही राहणार नाही. पण त्याच्यासाठी मुखात माझ्या त्याचं नाम असावं. कसं असावं मी सांगते, दोन्ही हात वर करा. तुम्हाला वाटतं ना देवाने तुम्हाला आपलंसं करावं? मरत नाही, बिना मरता होते. आपलंसं करायचं ना प्रेमाने दोन्ही. हा, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. हरी रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. खाली कोणी घ्यायला सांगितले तुमचे हात सांगा. तुमचा परमार्थच उपकारी, दुसरं काही नाही महाराज बरं का. त्याच्यामुळे लय बोलण्यात माझ्या नाही, जाऊ दे सोड. केले कर्म झाले ज्याच त्याला ज्याचे त्याला मिळतं, त्याच्यामुळे येथे कोणाचे.
तेची भोग आले
आणि तो काय म्हणे आईशी बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड.
काय बागे.
एवढं kirtan करून जर ह्यांना सुधरतच नाही तर आपली काही चूकच नाही. मला कधी कधी वाटतंय आमचंच काहीतरी चुकतंय. मला वाटतं कधी कधी आमचंच चुकतंय. तुकोबाराच्या कीर्तनाला दगड सुद्धा भजन करायचा, आमच्या कीर्तनाला माणसं सुद्धा करीत नाही ती. आमचंच काहीतरी चुकतंय महाराज बरं का. बघू आता प्रयत्न करू सुधरवायचा, बाकी काही नाही, आहे की नाही. मुखात त्याचं नाम असावं, प्रेमाने भजन करावं, बास. आयुष्यात जगाच्या मालकाने आम्हाला आपलं करावं. काही मागायची काही मागायची गरज नाही पडत, फक्त तो आमचा असावा. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे ओ मेरे प्रियतम. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे, हम तुम्हारे ही रहे ओ मेरे प्रिय, ओ मेरे प्रिय, ओ मेरे प्रियतम. अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, हमारे बन के रहना कान्हा, ओ मेरे प्रियतम. आज आयुष्यात देव आपला असावा, काही नको आयुष्यात, बास तो झाला ना. आम्ही भगवंतावर प्रेम करणं यात काहीच नवल नाही, भगवंताने आमच्यावर प्रेम करणं यासारखी नवलाची दुसरी गोष्ट नाही. आणि त्याचा वर्म एकच आहे, मुखात त्याचं नाम. विठोबा रखुमाई.
आयुष्यात सुख समृद्धी यश अन्न मान धन प्रारब्धाधीन. प्रारब्ध प्रबळ आहे, पूर्वजांची पुण्याई आहे, म्हणून या भोरकडे कुटुंबाचा हा सुंदर निवासस्थान. ते खोलींचे, आपलं नाही. मुख्य आयोजक श्री मुंजाचे दादा जनार्दनराव भोरकडे, विनीत श्री पांडुरंगराव दादा जनार्दनराव भोरकडे, श्री गोविंदराव दादा बाबासाहेब भोरकडे, श्री शुभम दादा मुंजाजीराव भोरकडे, श्री अभय दादा मुंजाजीराव भोरकडे, श्री स्वरूप दादा पांडुरंगराव पांडुरंगराव दादा भोरकडे व समस्त भोरकडे परिवार सारंगापूर. खरं तर तुमच्या गावाचं नाव फार गोड आहे, सारंगापूर. एकतर गोदावरीच्या नदीच्या काठाला गाव आहे, त्यात गावाचं नाव सारंगापूर आहे. माणसंही तशी तुम्ही गोड आहे, आता संपत आले, गोड माणसं आहे तुम्ही, काही त्यात वाद नाही. एवढ्या उन्हातानाच्या एवढ्या कापसाच्या रानात बसले तुम्ही, ढेकळं खालनं टोचत असले तरी उई सुद्धा केलं नाही तुम्ही. भाग्यवान माणसं आहे तुम्ही, खरंच भाग्यवान कुटुंब आहे. विनोद बाजूला राहू द्या, पण देव वेडा नाही, कुणालाही संपत्ती सुख समृद्धी देत नाही. देव वेडा नाही, कुणालाही सुख संपत्ती समृद्धी देत नाही. आज या भोरकडे कुटुंबाचा हा बंगला त्यांच्या आई वडिलांची, त्यांच्या वारकरी संप्रदायाच्या सेवेची पुण्याई आहे, म्हणून ते सामर्थ्याने तिथं उभा आहे. हे तपश्चर्येचं फळ आहे, सर्व सुकृताचे हे त्यांच्या पंढरीच्या वारीचं फळ आहे, हे संप्रदायाचं फळ आहे.
फळ मिलावीन
आणि काय अजून महाराष्ट्र म्हणावा, काय कौतुक आहे माझ्या महाराष्ट्राचं, जिथं घर बांधल्यावर सुद्धा विठ्ठलाच्या नामाने सुरुवात केली जाते त्याला महाराष्ट्र म्हणायचा, त्याला ही माती म्हणायची. तो महाराष्ट्र आहे माझा. जिथं वरातीत नाचणारी पोरं आहेत ना, त्याच महाराष्ट्रात जोगबाबाईच्या संस्थेत शेंडी ठेवून धोतर घालून वारकरी शिक्षण घेणारे सुद्धा पोरं आहेत. तुम्ही फक्त वाईट बघताय, चांगलंही बघा. जिथं आईबापाला वृद्धाश्रमात ठेवणारी पोरं आहेत, त्याच महाराष्ट्रात आईबापाला असंच बंगला बांधून थाटात सांभाळणारी सुद्धा पोरं आहेत.
पोरे
सगळेच वाईट नाही, दोन चार आहेत कचकच कांदा, तर काय करणार, दोन चार असते तीच, त्या दोन चार मुळेच करू नाही. स्त्रीची अवहेलना करणारी अवलाद नाही पोरांनो आपली. कधी कधी बोललेला राग येतो तुम्हाला माझा, पण तरुण मुलं कीर्तनाला उपस्थित म्हणून सांगते, छत्रपती शिवरायांच्या पूर्वजांपासून पुढची पिढी आपल्यापर्यंत पोहोचली. शिवरायांचे वारसदार आहेत आपण. आपली अवलाद बाया नाचवणारी नाही, बाया वाचवणारी, हे कायम लक्षात ठेवा.
शाहिस्ता खानाच्या लाल महालात चढल्या शाहिस्ता खानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत आली शाहिस्ता खानाची. जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है पण बायकोला सांगतोय नामुराद, जबान को लगाम दे, बेगम क्या बोल रही है? शिवा के मावले हो, किसी गोर औरत के सामने नजर उठा के बात नहीं करते. ये मैं कभी भी नहीं मान सकता कि शिवा के मावले लड़की उठा ली, ये शाहिस्ता खान जबान देता है. अगर शिवा के मावले लड़की उठा ली तो उस लड़की का बाल भी बाका नहीं हो सकता, क्योंकि वो शिवा के मावले है. हे शिवशाही आहे, हे स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य आहे. तिथे आम्ही देवासमोर बाया नाचवतोय. विचार करा, मौज मजा मस्ती विनोद ठीक आहे ना, पण सामर्थ्य. आणि या वयात काय करतोय आपण? क्वाटरीसाठी कुंबडीसाठी साहेब साहेब भिकारी का? हा, अरे गाव आपलं, माती आपली, तालुका आपला, जिल्हा आपला, जमीन आपली, परंपरा आपली, ज्ञान आपली, संस्कृती आपली. मग या मातीत साम्राज्य सुद्धा आपलंच पाहिजे. कुणाच्या चरणावर मस्तक ठेवायची वेळ नाही आली पाहिजे. गावातल्या पानाच्या टपरीपासून शहरातल्या सोन्याच्या दुकानापर्यंत सगळं शेतकऱ्याच्या पोराचं पाहिजे. कधीपर्यंत लोकांच्या हाताखाली? अरे गार्डनच्या क्लर्कच्या नोकरीसाठी एक हजार पोरांनी फॉर्म भरला, चुकून बुकून एक पास झाला. गार्डनचा मालक म्हणला तुला नाही नोकरी, आमच्या गार्डन मधला गोरीला मिळाला, आता लोक काय बघा येणार. पोरगा म्हणला नाही हो साहेब, द्या हो साहेब, भिकारी आपण दे. साहेब म्हणला तुला नोकरी देतो, पण तू फक्त एक काम करायचं, तुला पैसे क्लर्कचे आणि काम गोरिल्याचं. आतनं पोरगांवर गोरिला केळ बघू बघू नाचायचा. एके दिवशी त्याच्याच कॉलेजचे पोरे पोरी गार्डन मध्ये गार्डन बघायला आले. जुन्या काळात त्यातली एखादी ह्याला आवडत असावी, तिच्याकडे बघून ह्याला इतका उल्हास आला, ही नाचत नाचत वाघाच्या पिंजऱ्यात गेला. मायेचा नाद मृत्यूच्या दारातच नेतो, पोरीचा नाही मायेचा, हे लक्षात घ्या महाराज. गेला वाघ बघितल्यावर कुकुच काय झाली, ती म्हणला नोकरी जाऊ दे पण जीव वाचला पाहिजे. लागला वरडाय, वाचवा वाचवा वाचवा. ह्याचा आवाज ऐकून वाघ जागा झाला, ह्याच्याकडे यायला लागला तसं आघा मागून वाचवाय वाचवाय, त्याजवळ आले वाचवाय. वाघानं अंगावर उडी मारली आणि त्याच्या कानात जाऊन म्हणला गपय, तुझी बी नोकरी जाईल आणि माझी बी जाईल. इथं बीएससी करणारा गोरीला होता आणि एमएससी करणारा वाघ होता. ही अवस्था आहे आमची.
डोकं नाही असं नाही, चुकीच्या लोकांचं ऐकल्यामुळे हे परिणाम आहेत. हे तुम्हाला सामर्थ्याने मान्यच करावं लागेल की पहिल्या पिढीपेक्षा आत्ताची पिढी हुशार आहे. आत्ताची टेक्नॉलॉजी, आत्ताच्या मुलांची डोकी, फक्त मार्ग चुकलिया वर्म. हे यांना यश मिळत नाही याचं कारण यांचं वर्म आहे. हे स्टेबल नाही आहेत, अस्थिर आहेत. डोकं जास्त असल्यामुळे अस्थिर आहेत. एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी झाड लावलंय. म्हणलं वा. म्हणलं रोज पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दादा पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणलं ताई, पाणी घालतो, खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढलंय, तरी वाढत नाही. आता काय त्या खताला करतो? खाता आलं पाहिजे ना. वेळ द्याल की नाही? स्वतःचे उद्योग धंदा चालू करा, साम्राज्य निर्माण करा. पानाची टपरी सुद्धा जगात फ्रँचायझी काढू शकतं, हे कायम कायम लक्षात ठेवत जा. अरे सगळं होतं, दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए. काय कमी? दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ आहे स्वराज्याचं. दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. राजांनी विचार केला नाही कधी, माझ्याकडे सैन्य नाही, माझ्याकडे घोडदळ नाही, पायदळ नाही, माझ्याकडे खजिना नाही, मी कस काय लढायचं, एवढं शत्रूंना तोंड द्यायचं. बलवान आहेत शत्रू माझ्यापेक्षा. पहिली मारायची ती भीती आहे. त्यांच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे स्वराज्याचा. त्याची लेकरं आहेत रे आपण. आपण छोट्या छोट्या संकटांना घाबरायचं. माझा बाप शेतकरी, यावर्षी पिकलंच नाही आणि चांगल्या कॉलेजला नंबरच लागला नाही, चांगले मार्कच पडले नाही आणि आमच्याकडे पैसाच नाही. काही लागत नसतं साम्राज्य निर्माण करायला, डोकं लागतं फक्त. आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला उभा केलं, उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबड आहे. अख्खा वर्ग हसला. सर म्हणले मूर्खच का, लॉला ऍडमिशन घेतलंय, तुला केस कोण देणार? तो म्हणला थल थतलं बोलू नका. कुठलं बोलू? थतलं नाही तर कसलं बोलू? अरे तुला केस दिली बी, तू लढशील कशी? ती म्हणला कधी बी ललल. कधी ललल? अरे तू ललल पण पुलत्याला कलल का? सर म्हणला ते लॉ बी सोड, हे वीस रामायणाचे ग्रंथ घे, उद्यापर्यंत यातला एक जरी विकला ना पट्टी आहे, मास्तर नोकरी सोडून तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडर एस्टिमेट केलं त्या पोराला. तरुणांनो, हे जग ग्राह्य धरतंय आपल्याला, अंडर एस्टिमेट करताय. अख्ख्या विश्वानं आपली हरायची वाट बघावी आणि माऊलीच्या कृपेनं आपण जिंकावं आणि मग आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघावा. काय असतो परमार्थ म्हणजे? स्वतःवरचा आत्मविश्वास सगळ्यात मोठा परमार्थ आहे. I will do it, मी करू शकतो. जर ज्ञानोबाराय म्हणले अवघाचे संसार सुखाचा करीन, मी करू शकतो का, तर आपुल्या संसासाठी मग आम्ही करू शकतो की. काय अवघड आहे? दुसऱ्या दिवशी लेक्चर भरलं, सरांनी उभा केलं पोराला, का रे विकले का ग्रंथ? त्याने खाली मान घातली. सर म्हणले गॅरंटी होती पट्ट्या विकणार नाही. पोरगा म्हणला थल थगले इकले, तुम्ही एक इकाय लावला, मी थगले इकले. सर म्हणले कस काय? लय थोपय म्हणला थल.
प्रत्येकाच्या दरवाज्यात जायचो, दरवाजा वाजवायचो, त्यांना थमतून थांबायचो, हे बदा हे लामायन थालंग पुलकल, हे बदा हे लामायन, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले दिन होय पुढं, तुझ्याकडनं चित्र ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी रे, गणिमी गावा, हे शिकायचं. लोकांना दुःख सांगत बाई, हे कलियुग आहे. आपल्याकडे लोक रडून ऐकतात आणि लोकांना का सांगत बसू माझं काय चाललंय माझं काय चाललंय, बिलकुल नाही सांगायचं. कोणी चांगला हात फिरवीत नाही. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाहीये. जाऊ देवाची या गावा, देवा सांगू त्याला सांगू, कसं सांगू? नामचिंतनाच्या माध्यमातून. जो ऐकेल ऐकतो, न सांगता तुम्हा कळो येते. तुम्ही फक्त भक्त व्हा, त्याला फक्त मानायची दानत ठेवा, त्याला न सांगता कळतं. कळतं, अर्थात कळतं. हे आम्ही सामर्थ्याने सांगतो, म्हणून हे कळालंय. म्हणजे वरकडे कुटुंबाच्या माध्यमातून हा नामचिंतनाचा अट्टास. भाग्यवान माणूस आहेत तुम्ही. कुटुंबियाच्या सगळ्या माणसांच्या चरणावर मस्तक आहे माझं. तुम्ही माझं kirtan ठेवलं म्हणून तुमच्या चरणावर मस्तक ठेवत नाही, पण तुम्ही सुखाच्या काळात सुद्धा kirtan ठेवलं म्हणून तुमच्या चरणावर मस्तक ठेवते. तुम्ही सुखाच्या काळात सुद्धा जगाच्या मालकाची आठवण काढायचं विसरलं नाही, हे सामर्थ्य आहे तुमचं. तुमच्या या भक्तीला प्रणाम आहे माझा. चरणावर मस्तक आहे तुमच्या. तुम्ही मायबाप इथे जमलात. गोड टाळकरी, उत्कृष्ट गायनाचार्य, महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य आमचे हरिभक्तपरायण पंढरीनाथ दादा कदम भाऊंच्या चरणावर मस्तक आहे. अगदी मोठ्या भावासारखे, वडिलासारखे अविरतपणे सेवेला तेवढ्या सामर्थ्याने आणि नम्रतेने साथ करतात. माणसाचा मोठेपणा मोठेपणा न दाखवण्यात असतो आणि तो मोठेपणा त्यांच्या शरीरामध्ये अंगीकृत आहे म्हणून त्यांच्या चरणावर मस्तक आहे. त्याचबरोबर हरिभक्तपरायण मदन महाराज चरणावर मस्तक आहे त्यांच्या. हरिभक्तपरायण.